ही काढलेली पण तुला याच्यावर शिकायची ती आता. मैंने जूम किया है आपको. ये Hrudhyansh का मामा है.
Where to go?
Kalwan Kalwan and
Kalwan? आता इकडं कुठं कळवण?
नाही, काकडी काकडी काकडी
आणि
आणि कळवण.
बस कळवण.
कळवण नाही, कळवण नाही, अहं.
अरे इकडं कळवण, कळवणची आठवण येते जास्त.
मंजूर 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 मंजूर.
ते बघ समोर इंडिया गोस्ट नाही, इंडिया बुल्स.
इंडिया गोष्ट बोल म्हणजे काय असते?
हम्म तिथे इलेक्ट्रिसिटी तयार होतात.
बोल.
तो प्लांट आहे.
हे एवढा मोठा प्लांट थोडी नसतो.
हा, हे बघ. मग एवढा मोठाच प्लांट असतो, खूप मोठा आहे.
काय तो खंबा
हा, चिमणी येते.
काय?
हम्म. उघडं राहून देऊ का?
मी आलोय मंजूरला.
काय आहे मंजूर?
मंजूर गाव.
कोणाचं गाव आहे?
मम्मी
मम्मीचं? मम्मीचं मामाचं गाव आहे.
हा, आणि माऊचं.
हम्म.
माझं सिन्नर आहे.
हो का?
आणि माझं काय आहे?
मग हे पण नाही आहे का?
काय
हे गाव नाही आहे का?
नाही, काय नाही.
मग हे पण गाव आहे ना. हम्म.
म्हणलं ते इथं आणले. ये ना पुढं ठेवता हे.
काय पडली? चला गाईज. सो गाईज, आता मामा करू राहिले काम.
हे नको, पुढे ठेव.
मामा करू राहिले काम, मम्मी करू राहिली.
कोणचं राहत हे? तो कोणचं राहतं सोंडाव सांडाव.
इकडं गहू बिहू ते करू, गहू बिहू ते करू राहिले. तर गाईज, आता आपण बसून घेऊ. चला, Stay tuned.
मोठा आहे इकडे पण.
आपलंच झाड.
हम्म.
आपल्याकडे काय झालं काय समजा काय आपले झाड
तर गाईज, आता मी
हा?
त्याचं पिल्लं आहे.
खेळणार आहे.
या झाडावर चढतो पण जाईल तेव्हा ते सीताफळ का सीताफळ म्हणतो, रामफळ.
कोणता?
रामफळ.
जाय तेव्हा ते लय भारी आहे, केवढं आहे पाय.
कुठे
चढतो का?
कुठे तुला दिसते?
ते बाई ते मोठं केवढं आहे.
हा पाहिलं.
कुठं दिसलं?
ते काय त्या कोपऱ्यात ते मोठं.
अरे चढू नाही शकत मी.
जाऊ दे मग,
अरे मी चढायचो धापा धप दुखावर नाही चढू शकत.
आ केवढं मोठं आहे Hrudhyansh.
जाय.
हा ना
अरे नाही, ते पोळ आहे ते.
जाऊ दे, नसेल तर मग चाल.
अरे पोळ आहे ते.
पोळ आहे का?
हा
थांब ना, तुम्ही गंमत ना.
मधमाशांचं.
पोळ आहे, पोळ आहे.
अरे नाही.
काकडीला जायचं ना.
हा हा
ताई, तू आणि Hrudhyansh पुढं बस.
बर बर.
तेव्हा रील ती आता का आता अजून नसेल आली. ये माय मांडते. काय करू आपण? अरे दिसत सायोनारा.
प्युअर गाव की गोरी दिस.
गावकी गोरी दिसते.
फोन घे बरं बाबा.
सोहमची स्कूल आहे.
यालाच केलवड म्हणतो.
मजा का काकडीला आता.
आता आम्ही खेळू चेस, कॅ चेस, कॅरम खेळू, बिझनेस खेळू. अजून ते पट्टी बांधायचं आणि मग शोधायचं, त्याला हात लावायचं मुतड हॅमर, तेही खेळू आम्ही.
गाडी तर घरीच इकडून
मजा येते.
तुझा मित्र विचारतोय. ही काढलेली पण तुला ह्याच्यावर शिकायची ती आता.
हे काढलेलं त्याला आवडतं.
तो काढतो ड्रॉइंग खूप आवडतं. आता त्याला शिकवू राहिले याच्यामध्ये.
ती रामाची लय भारी आहे पण ती
हम्म.
इथे राहिली काढायची काढायची डॉग.
रामाची लय भारी तीन दिवस
ही ना तरी अशी मिडलला पाहिजे होती.
हा पण मग पण मग मिडल मध्ये नाही काढलं तरी चांगलं, कारण की इकडं खूप जागा लागले.
त्याला मी सांगितलं. हम्म त्याला ना डोळे वगैरे शिकवले.
हा
ह्याचे पण महाराजांचे पण तसंच केलं. डोळे काढायचं शिकवलं, हे शिकवलं. मग बरोबर त्याने त्याचं त्याचं केलं.
बस बाकी काही नाही.
लय भारी काढतो.
हम्म काढ, छान काढतो.
हो पण
दीदीचे पण छान आहे बघ.
हे तर बघ,
दीदी पण किती छान बघ.
तिकडं तर बघ ना.
सगळे स्केच आहे. हा बघ, हे कोणी काढले?
माझी भावनी काढ.
भाऊनी.
निखिल नाही का?
हो, सगळे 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 भाऊ.
सगळे भावनी काढले.
हे बघ निखिल, त्याच त्याच आहे ना हे चित्र.
हा,
ते बघ, त्याच स्केच काढलेलं आहे. बघ किती छान काढलेले.
हे माईचं आहे, हे माझं आहे, हे माईचं आहे, हे हे दीदीचं आहे, हे दीदीचं, हे
हम्म.
माझ्या असं करून नाही कलरचे
माईचं आहे.
आणि निकिताच
ताईनी ताईने काहीच नाही काढायचं.
ताईने काहीच नाही. हे बघ फॉर्च्युनर काढली वरती ना.
ताईने काही हा, असं सहज काढत
सौरभ जोशी इकडे.
हा हा.
होता तो, असं सहज काढतो. त्याला त्याला फार काय आवडत नाही ड्रॉइंग काढायला, पण तरी सगळ्यात भारी काढतो.
बघ किती छान काढले. हा पण नाही छान काढतो ना तो.
हम्म.
छान काढतो ना.
हा बरोबर आहे.
हम्म.
ए आता आपण काहीतरी करू.
हे कोण आहे दोघ जण? सांगणार नाही का तुझ्या सबस्क्रायबरला?
नाही माहित, विसरलो.
निकिता मामीचे भाऊ बहीण म्हणजे असं तुझा तो मामा आहे आणि ती मावशी आहे.
हा हो माय बघ आपल्यासारखं.
काय हा चंद्रयान बनवलंय.
घरी दोन आहे.
दोन्ही.
दोन म्हणजे दोन्ही असे.
हम्म, दोन ब- छान बनवलंय, मस्त बनवत.
हा ना, फटाक्याचे याने बनवलं यार. जर घरी असतं ना असे मी बनवलं असतं, पण मग नाही आहे.
हा त्याला विचार कसं बनवलं, सांगेल
कसं बनवलं?
ते फटाक्याचे रोल्स होते ना,
सोमदादा.
हा
त्यांच्यावर कागद टाकलाय.
हम्म
ते स्केच पेनचे हे आतमध्ये लटकवलेले.
हा हा हा.
त्याचं काय
लागतं पण ना ते जोरात काढायचं, थोडी थोडी प्रॅक्टिस करायची.
काढत राहते. मला आवडतं काढायला. तिला नाही आवडत पण तिचे लय भारी येतात.
हा म-
नाही नाही नाही, काही नाही काही नाही. मला एकदा जेवल्यावर परत जेवणच नाही.
जाणे काय नाही नाही थोडा वेळ नाही आता बाबांपासून सगळ्यांचा. आणि बाय बाय बोल सगळ्यांना, सांग या नाशिकला. <laughs>
हा नको.
कुठे आलो आपण?
मम्मीच्या सासरवाडी.
सासरवाडी. मामाची सासरवाडी होती ती. आणि आता कुठे चाललोय? आता मामाच्या गा ते मामाचंच घर आहे, मम्मीच्या मावशीचं घर.
आपली कुठली सासूरवाडी मग?
माझी सिन्नर.
हो सासूरवाडी.
फिक्स आहे तुझी पोरगी, तुझी पोरगी फिक्स आहे, तुमची पोरगी फिक्स आहे.
कधी नाही म्हणतो कधी आ म्हणतो, काय मानावं बा.
हा. सिन्नर सासूरवाडी.
दुसरा सिन सिन्नर मध्ये दुसरे कुठं आहे?
नाही, सिन्नर मधली नाही, नाशिक.
नाशिक कोण
हा
पाय आता तुला पण माहित नाही.
कोण नाशिकची?
कोणीच नाही.
मध्ये छोटे छोटे पिल्ल आहे.
थांब बरं,
मध्ये जाता का ते?
हा मध्ये राहते.
कुठे गेले मध्ये?
थांब
आता आधी नाही, इथे इकडे लवकर ये, इकडे.
हा दिसले, लय भारी.
तीन तीन आहे ना, तीन तीन आहे.
हा
त्याचा फोटो काढा, फोटो काढा.
थांब ग, थोडं साईडला.
दिसले रे दिसले, बघ किती क्यूट आहे.
किती तीन आहे. मण्यापेक्षा क्यूट आहे.
हा ते घाबरताय वाटतं तुम्हाला.
नाही
नाही
मला नाही घाबरत मी, पार त्यांना एक दिवशी उचलेल.
हा का?
हा मी त्यांना दूध पाहिजे.
चल आम्ही चाललो, येतो का तू ते मा मामी सोबत?
कुठे?
त्या तिकडे का
हा
नाही.
मध्ये जो बंगला
ई किती क्यूट आहे.
हम्म, जादू. आम्ही त्याचं नाव जादू ठेवलं.
हा का?
हा
किती दिवसाचे झाले? डोळे उघडले ना?
ते काय?
हा. मिऊ. ते पण घेतली का? ए पोट नाही दाबायचं त्यांचं?
असं वाटू राहिलंय पाणी पडू राहिलं ना.
हा अरे खरंच तसंच आहे. बनवलंय का तसं?
हा मी बनवलंय.
हम्म.
काही ते तिथलं तिथलं फोटो
<laughs>
दुसरे ठेवून
हे बघ भाकरी खायची का?
हा.
कडक कडक मस्त.
ए बाई, भाकरी करता करता फोटो जर काढला तर
थोड्या वेळाने.
आ काय?
सगळी साडीवर.
नाही नाही, काही नाही.
हा, सगळी साडी.
हा टाकून देते ना मग. मोठी वहिनी, मग मोठी वहिनी.
मोठी वहिनी काय करणार का?
मग बघ किती मोठी मोठी भाकरी. हं? निकिता, निकिता बस ना.
मला पाणी देते का प्रिया?
मी करू.
मामी, आम्ही ना, ऐक ना, आम्ही कसं मी ते पाणी आणि वॉल्केनो
आम्ही काय
पण पहिले जे कर.
बनवलेलं.
हो आते.
फक्त काय तिची काय हिचं नाव काय आहे?
अक्का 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 नाही, त्या मामी आहे, त्यांच्या नाही पाया पडायचं.
पायांचं हळदी कुंकू.
दीदी, दीदी.
हा, दीदीच्या पडायचं ना. पडू दे, पडू दे.
पडू दे, पडू दे.
तो दादाचा पण, तो दादा पण, त्याच्या पण पाया पडायचं.
थांब.
दादाचं पडायचं, मामाचं नाही पडायचं.
या.
तो दादा आहे.
नाही नाही पडायचे कोणाचे.
नाही तर मामाचं नाही पाया पडायचं.
मामा आहे भाऊ.
कुठे आहे माझा?
हा मामा, हा दादा आहे.
गाडीवर बसले तो दादा आहे ना.
केले.
कपाळाला काय चिटकले का बाबा? दोन तीन दोन तीन शेंगा झाड घ्यायच्या खूप.
नाही ग, रात्रीच
अरे तुलाच द्यायचंय ना.
तुलाच देणार आहे.
ते उचलते, गाडी खराब होईल.
हम्म, जैसे कि आपने देखा, मैंने ये मर्सिडीज बनाई है
थांब.
ये मर्सिडीज आहे.
और ये स्पाइडर का वेब.
हम्म
आधी आधी हे कर.
हे खूप इझी होतं, काही पण बोला, खूप इझी होतं.
हम्म
धर.
म्हणजे फक्त दाबायचं काम करतो असं.
इकडून बस.
एक
लय दाबलं रे.
कमी दाबायचं,
हम्म.
म्हणजे फक्त असं.
थांब.
ए, हा.
काहीच आता मी इकडून असं तोडलेलं ना, आता मी हे बनवतो. बस एवढंच आहे पीठ.
मंजूरची आई आणि हा, अजूनही पीठ
आई. बस, अजून आहे पीठ.
का ग माई?
हा बाबा. ओय पेलवान, खाली बस गाडीवर.
<laughs> निकिता पहिलवान ते बघ, तिकडे बघ ना एकदा.
अरे.
मैंने जूम किया है आपको. ये Hrudhyansh का मामा है.
नाही, थांब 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 थांब.
बहुत कांदे बटाटे खात आहे.
बहुत कांदे बटाटे. निकिता मध्येच पळाला तो.
मोठी नाही व्हायला पाहिजे.
बेबीसाठी बनवलं का?
अरे मी बनवलं.
बेबी पापड. निकिता बेबी पापड या बेबीसाठी बनवलं नाही, तेवढंच पापड द्यायचा.
अरे ना नको ना चिडवू मला, मी
कोणाला?
दीदी
बनवलंय ते.
अरे नाही रे, मुद्दाम बोलतोय.
हृदयांशच्या मामा बेबीसाठी.
सगळं मी बनवलं. हे बघ, हे दोन्ही मी बनवले.
सो हॅलो, तर येस, मी आली आहे नाशिकला. तर अ, हृदयांशला बाय बाय केलं आणि मी काल सकाळी आली नाशिकला. तर अ, खूप घाई गडबड होती, कारण माझं ट्रेनिंग होतं, त्याच्यामुळे मग अ, घाई गडबडमध्ये मी आली आणि आता ऑफिसला जाऊन आलेली आहे. आणि अ, म्हटलं चला आता थोडंफार बोलूया आणि ब्लॉग एंड करूया. तर हृदयांश थांबला आहे तिकडेच, अ, तो त्याचं वॅकेशन तिकडे एन्जॉय करणार आहेत. मी पण नेक्स्ट मंथमध्ये काही दिवस सुट्ट्या घेऊन जाणार आहे. तर अ, बघूया तोपर्यंत हृदयांश राहतो की परत येतो. तर अ, तुम्हाला कसा वाटला हा व्लॉग तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब देखील करा. आणि व्हिडिओला तुम्ही छान प्रेम देताय, असाच सपोर्ट राहून द्या आमच्यासोबत. आणि अ, हृदयांशचे अजून छान छान ब्लॉग्स अजून वॅकेशनमध्ये येणार आहेत. आम्ही कुठेतरी जाणार देखील आहेत. असे खूप छान छान मस्ती आणि मज्जा आहे. तर येस, तुम्हाला कसा वाटला ब्लॉग हा नक्की तुम्ही कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. Stay tune.